सोलापुरातील Spenca कंपनीच्या नव्या कॉर्पोरेट ऑफिसचा शुभारंभ तसंच नव्या तंत्रज्ञानाच्या अल्कलाईन आयोनायझरचं अनावरण रविवार दिनांक 11 मे रोजी सकाळी 11 वाजता हॉटेल बालाजी सरोवरमध्ये खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमास राज्यमंत्री दत्तामामा भरणे, प्रिसिजनचे चेअरमन यतीन शहा, आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे आणि Solapur महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे उपस्थित राहणार असल्याची माहिती कंपनीचे कार्यकारी संचालक Suhas Admane यांनी दिली. Spenca वॉटरचा शुभारंभ 2015 साली शिरापूर या गावी झाला. मिनरल वॉटरच्या उत्पादनांपासून सुरू झालेला हा प्रवास आज 10 वर्षात flavoured milk, soft drinks, energy drinks, alkaline water, चहा या गुणवत्तापूर्ण उत्पादनांपर्यंत पोहोचला आहे. Maharashtra, कर्नाटक, तेलंगणा, गोवा येथील 5000हून अधिक हॉटेल्स, रेस्टॉरंट्स तसंच लाखो ग्राहकांपर्यंत Spenca हा ब्रँड पोहोचला आहे. वाढत्या प्रतिसादामुळे स्पेन्कानं दुसरा प्लांट पुणे जिल्ह्यातील इंदापूर इथं सुरू केला आहे. आज गुणवत्ता आणि आपुलकीची सेवा, उत्तम व्यवस्थापन यामुळे भारतातील एक नामांकित ब्रँड म्हणून स्पेन्काला ओळखलं जातं. आषाढी वारीमध्ये सलग 2 वर्ष 20 लाखाहून अधिक वारकऱ्यांना स्पेन्काचं मिनरलयुक्त पाणी पुरवठा करण्याचं कंत्राट अगदी सुयोग्य नियोजनाद्वारे पूर्ण करण्यात आलंय. व्यवसाय वाढीच्या दृष्टिकोनातून 7 रस्ता येथील चंदूकाका सराफ दुकानाच्या वर स्पेन्कानं नवं कॉर्पोरेट ऑफिस सुरू केलं आहे. या ऑफिसचा शुभारंभ तसंच आयोनायझरचं अनावरण 11 मे रोजी सकाळी 11 वाजता वरील मान्यवरांच्या उपस्थितीत होणार असल्यामुळे या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन Suhas Admane आणि संचालिका अश्विनी आदमाने यांनी केलं आहे.
आपण एक नवीन प्रोडक्टचं लॉन्चिंग करतोय 11 मेला 11 वाजता बालाजी सरोवरला छत्रपती उदयन महाराजांच्या हस्ते अल्कलाईन आयोनायझरचं लॉन्चिंग करतोय. सोबतच त्यांच्यासोबत यतीन शहा, सचिन कल्याणशेट्टी, देवेंद्र कोठे आणि आपले Solapur महानगरपालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे साहेब उपस्थितीत राहणार आहेत. अल्कलाईन आयोनायझर हे आपण डोमेस्टिक आयोनायझर आहे की जे आपण ते घरामध्ये बसून त्याच्यामध्ये मल्टी फंक्शनल वॉटर जनरेट करू शकतो. Alkaline water, beauty water, acidic water, sanitize water, baby food water, हे बरेच त्याच्यामध्ये मल्टिपल फंक्शन आहेत. आणि त्याच्यासोबतच वॉर्म वॉटर म्हणून एक कन्सेप्ट आहे, ती आजपर्यंत जेवढे पण अल्कलाईनचे मोठमोठे प्लेअर आहेत त्यांच्या मशीनमध्ये ती टेक्नॉलॉजी नाही आहे, ती आपल्या मशीनमध्ये टेक्नॉलॉजी. याच्यामुळे बॉडीची ॲसिडिटी मेंटेन होते, स्किनचे आजारापासून आपण थोडंसं लांब राहतो आणि त्याचे बरेच बेनिफिट्स आहेत.